पाकातील गुलाबजामुन. आज गुलाबजाम करणार आहोत आपण. पाकातील गुलाबजाम किंवा गुलाबजामुन काही पण म्हणलं तर चालते. तर आपण आज पाकातील गुलाबजाम करणार आहोत. तर दिवाळीला किंवा इतर मंगल प्रसंगी असे गोड गोड अनेक पदार्थ आपण करतो. त्यापैकीच एक म्हणजे गुलाबजाम. आज या कोरडे गुलाबजाम व पाकातील गुलाबजाम असे दोन प्रकार असतात. आज आपण पाकातील गुलाबजाम करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटीनं आपण खवा घेतला आहे, म्हणजे हा तीनशे ग्राम खवा आहे. त्याला अंदाजे साखर आपण ह्याच वाटीनं घेतलेली आहे भरून. कणिक घेतलेली आहे. आपल्याला कणिक ह्याच्यातली थोडीच घालायची, एवढी घालायची नाही. तळणीसाठी तेल घेतले, तूपसुद्धा घेतलं तर चालतं, पण मी तेल घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये जायफळ विलायची पूड आपण घेतलेली आहे, ही आपण थोडीशी घालणार आहोत. तर आपल्याला पुढची रेसिपी आपण करून घेऊया. आता आपण ही खवा जो आहे ना, हा थोडासा कसा विकत्रीचा खवा असा थोडासा पातळ असतो ना आपण आणल्याबरोबर, ह्याला मी थोडंसं परतून घेतलं म्हणजे घट्ट होतो. तर हे आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. खवा काढून घेतलेला आहे आपण. आणि ह्याच्यामध्ये आता थोडी थोडी कणिक आपण जितकी बसल तेवढीच आपण घेणार आहोत. हे सपाट आहे आपलं, तर आपण थोडी थोडी घालून ह्याला तिंबून घ्यायचं आहे. ते खवा पातळ असतो त्याच्यामुळे थोडा परतावाच लागतो, मग चांगला घट्ट होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. म्हणजे कणिक जास्त बसत नाही, नाही तर मग ते गुलाबजामुन व्यवस्थित होत नाहीत, कड निब्बर होतात ते, खायला पण असे पिठाळ पिठाळ लागतात, वेगळेच लागतात ते. त्यामुळं थोडंसं घट्ट करून घ्यायचा परतून खवा आणि मगच पीठ घालायचं, म्हणजे छान होतं. पण हा खवा छान कणिक मिक्स करून घेतलेला आहे. सगळा असा मिक्स करून आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. याचे छोटे छोटे गोळे करायचे आता तयार. हे बघ, आपण जी कणिक घेतली होती ना, तर एवढीच कणिक आपण टाकलेली, अर्धी टाकली त्याच्यातली, ही अर्धी शिल्लक आहे. तर आपल्या तीनशे ग्राम खव्याला याच्या एवढीच कणिक लागते बघा, एवढीच, जास्त कणिक लागत नाही, नाही तर निब्बर होतात ते, व्यवस्थित होत नाही. ती तेवढी कणिक आपली शिल्लक राहिली. आता आपण हे आपण गोळा तयार केला ना, ह्याच्यात आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. अशा प्रकारे छोटे छोटे खव्याचे गोळे आपण असे गुलाबजामुन छोटे छोटे करून घेऊ.
असा छान असे दाबून दाबून आपण चांगल्या प्रकारे असे करून घेतले बरं का. आपण गोळे हे असे गोळे करून घ्यायचे आधी असे छान सगळा सारखा होतो. असं छान गोल करून घ्यायचं. अशा प्रकारे आपले आता आपण ही घेतलेली साखर पातेल्यामध्ये ठेवू आणि ह्याला भिजायपुरतं फक्त पाणी टाकायचं, साखर भिजायपुरतं. हे असं आपण भिजण्यापुरतंच पाणी टाकायचं. आता गॅस चालू करून घेऊ आपण. आता आपण ह्याला गॅस चालू केलेलाच आहे. आपण साखर भिजण्यापुरतंच आपण पाणी टाकलेलं आहे आणि पांढरी शुभ्र साखर घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. कधी पण पांढरी शुभ्र साखर घ्यायची म्हणजे मग मळी काढण्याची गरज नाही, नाहीतर काळी जर साखर असेल थोडीशी तर मग आपल्याला मळी काढावी लागते त्याची. तर ती मळी काढण्याची रेसिपी पण मी तुम्हाला एखाद दिवशी दाखवणारच आहे. मळी काढायची वेगळी पद्धत आहे. तर ही आता आपण याला जास्त पक्का पाक नसतो ह्याचा बरं का. ही फक्त साखर सगळी पूर्ण विरघळून घ्यायची आणि फक्त दोन उकळ्या आणायच्यात आपल्याला याला की झाला पाक. याचा जास्त कडक पाक नसतो. तर अशा प्रकारे आपण ढवळून घेऊ. इकडे आपले हे गुलाबजामुन सगळे करून तयार आहेत. एक छोटा झालाय, हे बाकीचे हे एवढे झाले गुलाबजामुन त्याचे, हे आपण इकडे तयार करून घेतले. आता आधी आपण पाक करून घेऊ आणि पाक झाला की मग गुलाबजामुन तळायला घेऊ. साखर सगळी विरघळलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपले एक उकळी पण आलेली, अजून एक उकळी येऊ दिली की झाला आपला पाक. याला काही एवढा जास्त करावा लागत नाही, साधा पाक लागतो. आपण एक उकळी पण आपली आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपला पाक हा तयार झालेला आहे. आपण आता हा गॅस बंद करून टाकू आणि पाक उतरून घेऊ. ही विलायची जायफळ पूड आपण जायफळ पूड आणि विलायची आपण टाकून घेऊ याच्यामध्ये आणि चांगलं हलवून घेऊ आपण. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण गुलाबजामुन करायला घेऊ, तळायला घेऊ. आपले चांगले पाच पाच सहा सहा सात सात होतात त्याच्यामध्ये. तेल कमी असेल तर कमी होतात, तेल भरपूर असल्यामुळे भरपूर होतात.
आपल्या तांबूस कलरवर हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान आपले तळलेले आहेत गुलाबजामुन. आपण छान तांबूस करून घेतलेले आहेत, छान झाले असे, खूप छान. आणि मंद आचेवर केलेले आहेत आपण, त्यामुळं काय होतंय आतून पण सगळा तळला जातो, छान आतून भाजला जातो. नाहीतर मग ते काय होते, मोठा जर गॅस करून तळले ना आपण तर आतून भाजल्या जात नाही छान, सगळा तळून जायला पाहिजे ना आतून बाहेरून. त्यामुळं हा मस्त असा सोनेरी कलरवर आता हे आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आणि आपण थोडे जास्त गरम गरम टाकायचे नाहीत, त्यामध्ये थोडेसे कोमट झाल्यावरच आपण पाकात टाकायचे, म्हणजे विरघळत नाही. आता आपण दुसरे टाकू तळायला. आपण हे तळून घेऊयात आता. छान असं मंद आचेवर खूप छान होतं. आता बघा आपण तुम्ही पाहू शकता किती तांबूस तांबूस कलर छान आलेला आहे. खूप मस्त आपले तळले गेलेले आहे. आता आपण हे काढून घ्यायचे. गॅस बंद करून टाकू आपण आणि आपण हे टाकूयात पाकामध्ये. आता पहिले थोडे थंड झालेले आहेत, कोमट कोमट. आता आपण हे काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता किती छान तळलेले आहेत. आता हे थोडेसे थंड होऊ द्यायचे आणि नंतरच टाकायचे. आपण ह्याला थोडंसं हलवून घेऊया. आदर हलक्या हाताने असं हलवून घ्यायचं. हे पाकात मुरले जातात, खूप छान होतात हे गुलाबजामुन. आता आपण हे थोडेसे कोमट झालेले आहेत गुलाबजामुन. आता आपण पाकात टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता आहा किती छान झाले. हे हलक्या हाताने आपण एकदा हलवून घेऊ, परत हलवायचे नाही आता, कारण हे मोड मोडला जातात पुन्हा, त्याच्यामुळं जास्त हलवायचे नाही. परत जर हलवायचे असेल आता तर असे असे हलवायचे. आता आपण नुसतं असं पातेल्याने बघा सगळं मिसळलं जातं, तुम्ही पाहू शकता. असे हलवायचे म्हणजे मोडत नाही. तर सांगून टाकू.
तर अशा प्रकारे हे आपले गुला थोडे थोडे करून घेऊन तळून घेऊन आपण थोडे थोडे याच्यामध्ये टाकले. तर अशा प्रकारे किती पटकन होणारी रेसिपी आहे आणि गोडाचा पदार्थ आहे. झटपट करण्यासाठी पाहुण्यांना आदल्या दिवशी केला तरी चालतो हा, कारण खराब होत नाही, खूप छान राहतात, पाक मुरतो, त्यामुळं आपल्याला ऐन वेळेला घाई होत नाही. त्यामुळं तुम्ही गुलाबजामुन नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.